अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पाहिलं, महिलांनी गुरुचरित्र पारायण करावं का? गाणगापूरमध्ये संगमावर गुरुचरित्र पारायण महिला करता का? आणि महिलांनी गुरुचरित्र पारायण मग कोणतं करावं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे येणाऱ्या तीस एप्रिल ते सहा मे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण आहे. सर्वांनी घरी, मठामध्ये, केंद्रामध्ये कुठेही गुरुचरित्र पारायण करू शकता. औदुंबराच्या झाडाखाली पण गुरुचरित्र पारायण करू शकता. खूप पुण्य येते. मग महिलांनी गुरुचरित्र वाचायचं का, हा खूप लोकांच्या मनामध्ये भ्रम आहे. महिलांनी कोणतं गुरुचरित्र वाचायचं, महिलांनी कोणती सेवा करायची? महिलांसाठी, माता भगिनीसाठी गुरुचरित्रामध्येच वर्णन आहे की तुम्ही काही नाही केलं, फक्त प्रति तुळशीला पाणी घालणं, पतिव्रता जो धर्म आहे तो खूप महत्वाचा आहे. ती एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, महिलांनी गुरुचरित्र पारायण करू शकता. महिलांनी गुरुचरित्र पारायण पहिले पहिल्या सकाळीच जे सांगतो आपल्याला, गुरुचरित्र पारायण हे मोठं होतं. आमच्याकडे तशी ओरिजिनल पोथी आहे, मोठं गुरुचरित्र पारायण आहे. ते गुरुचरित्र पारायण आमचे आजोबा पंजोबा यांच्यामध्ये महिला कोणी वाचत नव्हत्या, म्हणजे आमची आजी कोणी वाचत नव्हत्या, फक्त आमचे आजोबा पंजोबा जे पूर्वकाळ आहे ते आहे. मोठं गुरुचरित्र आहे. ते गुरुचरित्र वाचताना म्हणजे एका दिवशी एक ते नऊ अध्याय असतात. एक ते नऊ अध्याय वाचायला तीन घंटे लागतात. एका दिवशी तीन घंटे, याप्रमाणे नऊ दिवसाप्रमाणे तीन तीन घंटे लागत असतात. एवढं मोठं गुरुचरित्र आहे. गुरुचरित्र साधं आणि सोपं नाहीये, एक घंट्यामध्ये होणार. नुसते बोट फिरवले आणि झालं गुरुचरित्र, तसं नाहीये. गुरुचरित्र हा परम पावन ग्रंथ आहे, तो तो समजून घ्या. आपल्याकडे जो गुरुचरित्राचा जो ग्रंथ आला आहे तो एक शॉर्टकट मध्ये एक दीड तासात होतो, तसं नाही. मूळ गुरुचरित्र, मूळ गुरुचरित्र म्हणजे काय, तुम्ही जेव्हा गाणगापूरमध्ये जाणार, मोठं गुरुक्षेत्र असतं, ते गुरुक्षेत्र ते मूळ आहे. तर आमच्याकडे ते एक हस्तलिखित आहे, म्हणजे हाताने लिहिलेलं गुरुचरित्र आहे.
तर त्या गुरुचरित्रामध्ये जेव्हा एकदा मी वाचायला बसलो, कारण मला पण एवढं माहित नव्हतं की मूळ गुरुचरित्र कोणतं आहे, ओरिजिनल गुरुचरित्र कोणतं आहे, महिलांसाठी गुरुचरित्र कोणतं आहे. जे दिंडोरी प्रणितचं गुरुचरित्र आहे ते महिला वाचू शकता. का बरं? कारण की त्याच्यामध्ये जे अध्याय आहे ते कमी आहे, मूळपेक्षा अध्याय थोडे कमी आहे. आणि जर मूळ गुरुचरित्र आपण जर बघितलं त्याला वाचायला तीन घंटे लागतात. आणि मूळ गुरुचरित्र, मोठं गुरुचरित्र महिला वाचत नाही, महिलांनी वाचायचं नाही. का बरं नाही वाचायचं? त्याच्यामध्ये इतक्या वेळ, पहिली गोष्ट एक, एक कारण असं आहे की तीन घंटे चार घंटे इतक्या वेळ महिला बसू शकत नाही किंवा कोणी बसू शकत नाही तीन घंटे चार घंटे, कारण की प्रपंच करून आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आणि खूप जण मागच्या वेळेस पण एक मी मेसेज बघितला होता, एक जण म्हटलं होतं की गर्भाशयाला प्रॉब्लेम होतो किंवा ह्या गोष्टी होता. कसं असतं, उष्णता जास्त असते, गुरुचरित्रामध्ये खूप ताकद आहे. आणि त्याच्याऐवजी मोठं गुरुचरित्राऐवजी तुम्ही जर दिंडोरी प्रणितचं गुरुचरित्र असेल ते महिला माता भगिनी वाचू शकता. मी खूप जणांना बघितलेलं आहे, म्हणजे दोन हजार सहा पासून बघतोय मी की महिला माता भगिनी वाचता, कारण की ते छोटं गुरुचरित्र आहे, त्याच्यामध्ये अध्याय कमी आहे, एक दीड तासात होऊन जातं. आणि जर तुम्ही स्पीडली वाचलं काही काही त्यांचं पंधरा मिनिटात गुरुचरित्र होतं. इतक्या वेळ गुरुचरित्र वाचू नका. गुरुचरित्र वाचताना शांततेत गुरुचरित्र वाचा, शांततेत वाचा. तुम्हाला वाचायचं आहे तर वाचा, शांततेत गुरुचरित्र वाचा. आणि गुरुचरित्र वाचताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, नुसते बोट फिरवायचे नाही, बोट नाही फिरवायचे. कोणी एक जण माईकवर बोलतोय, तुम्ही नुसतं डोळ्यांनी बघताय, तसं नाही, तुम्हाला स्वतः वाचायला पाहिजे. समजा अं, सगळ्यांना जर जेवायला सगळेजण बसले आणि एक ठिकाणी एक माणूस आहे तो वरती माईकवर बसला आणि तो जेवण करतोय, तो जेवण करतोय आणि तुम्ही नुसते बसला, तुम्हाला तुमचं पोट भरणार आहे का? नाही भरणार. कस काय भरणार? तो त्याच्या हाताने जेवतोय, तुम्ही हातच नाही, तुम्ही शांत बसला फक्त, नाही भरणार. तर त्याचा असा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतः वाचा. महिलांनी दिंडोरी गुरुचरित्र आहे ते वाचा, त्याला काहीही प्रॉब्लेम नाहीये. दोन हजार सहा खूप जण, खूप महिला माता भगिनी गुरुचरित्र पारायण केलंय, करायला पाहिजे, करावं, अवश्य करावं. सगळे नियम हे सगळे पाळून करायचं. नियम मध्ये काय, ब्रह्मचार्याचे नियम आहे, सात दिवस गादीवर झोपायचं नाही. आता भरपूर सेवेकरीताई होत्या किंवा मुली असेल नवीन नवीन, त्या नवीन नवीन गुरुचरित्र पारायण करता आणि त्यांनी मला फोन केला, दादा आम्ही गुरुचरित्र पारायण करतोय. म्हटलं ठीक आहे. नंतर मी त्यांना सहज विचारलं, त्यांनी सांगितलं की आम्ही गादीवर झोपतो, हे करतो. म्हटलं ताई असं चालत नाही, गुरुचरित्र पारा-, पारायणाचे नियम आहे, नियम पाळून करायला पाहिजे. ते स्वामी चरित्र नाहीये. स्वामी चरित्र तुम्ही कसं करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही, त्याला नियम नाही ब्रह्मचार्याचे. पण गुरुचरित्र पारायणाचे नियम आहेत. प्रॉपर साडीवर वाचलं पाहिजे, गाऊनवर याच्यावर गुरुचरित्र वाचायचं नाही. खूप जण करता अजून माहीतच नाही त्यांना.
म्हणून आपल्या मनामधली आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसेल तर त्या विचाराव्यात. किंवा कोणतीही पोथी असेल, गुरुचरित्र पोथी असेल, त्याच्यामध्ये नियम दिलेले असतात, ते नियम सगळ्यांनी वाचावेत. मोठं गुरुचरित्र, अजून एक गोष्ट, मोठं गुरुचरित्र पुरुषांनी का बरं वाचायचं? पहिल्यापासून का बरं पुरुष लोक वाचताय? कारण की सकाळी उठून, मी स्वतः पण सकाळी उठून चार वाजता उठून गुरुचरित्र वाचलेलं आहे, त्याला तीन तीन घंटे लागतात. एक मांडी मांडी पण हलवायची नाही, एक मांडी वाचलेली आहे, तीन घंटे लागतात. पण त्याच्यामध्ये एवढी पॉवर आहे. आणि मी अगोदर पण मी दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र आहे ते वाचत होतो. मग आमचे आजोबा असेल, आमचे गुरु आहे, त्यांनी सांगितलं की तुम्ही मोठं गुरुचरित्र वाचा. मी वाचलं, पण त्याच्या याच्यामध्ये एवढी डीप माहिती होती, पूर्ण माहिती. वेळ लागतो म्हणून कसं आहे, आपल्याला जेव्हा संकट येतं आपण काय म्हणतो, लगेच माझ्या संकटातून मला मुक्ती भेटली पाहिजे, तसं नाहीये. वेळ लागला पाहिजे. वेळ लागला की त्याच्यातून तुम्हाला काहीतरी साध्य होतं. म्हणून आता गाणगापूरमध्ये जर तुम्ही गेलात, महिला माता भगिनी गाणगापूरमध्ये जरी गेला संगमावर, तर तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता. दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचा, मोठं गुरुचरित्र वाचू नका, मोठं गुरुचरित्र वाचू नका. गुरुचरित्र वाचायला नाही जमत असेल तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचा. सात अध्याय संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते वाचा, स्वामी चरित्र वाचा, महाराजांचा जप करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. कारण की वाचायचं वाचायचं नुसतं वाचायचं नाही, नुसते बोट नाही फिरवायचे. मी खूप जण बघतो नुसते बोट फिरवता, बोट फिरवणं असेल, नुसतं डोळ्यांनी बघणं असेल, तर त्या पद्धतीने करू नका. जे मूळ गुरुचरित्र आहे त्याच्यामध्ये पण खूप पॉवर आहे, जे दिंडोरीप्रणीत गुरुचरित्र आहे त्याच्यामध्ये पण पॉवर आहे, संक्षिप्त गुरुचरित्र त्याच्यामध्ये पॉवर, सगळ्यामध्ये पॉवर आहे. फक्त आपलं मन शुद्ध पाहिजे. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. म्हणून मन निर्मळ ठेवून, मनामध्ये कोणतीही भावना न ठेवता, मग हेच गुरुचरित्र वाचायचं मग तेच वाचायचं असं काहीच नाही. म्हणून माता भगिनींना कळकळीची विनंती आहे, तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता, फक्त सगळे नियम पाळून मनामधली भीती दूर करून तुम्ही गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. कारण की गुरुचरित्र पारायण केल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही जे अध्याय वाचणार ते आपल्या मुलं असेल, लहान असेल मोठ्या असेल, त्या मुलांना तुम्ही ते अध्याय सांगा. गुरुचरित्र श्रवण पण करू शकता. समजा एखादा सेवेकरी दादा असेल, तो वाचत असेल, तुम्ही त्याच्या बाजूला जाऊन ऐकू शकता. असंच एकदा गाणगापूरमध्ये गुरुचरित्र पारायण करत होतो तेव्हा आजूबाजूचे सेवेकरी ताई असेल या ऐकण्यासाठी बसल्या होत्या. गुरुचरित्र श्रवण ऐकलं जरी तरी पण त्याचं फळ खूप आहे, वाचण्यासारखं फळ आहे. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही गुरुचरित्र ऐकू शकता, ऐकण्यामध्ये पण खूप ताकद आहे.
गुरूंची लीला, गुरूंचे अनुभव, गुरूंचे गुरु म्हणजे काय हे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. आणि जो गुरुचरित्र वाचतो तो पूर्ण मनाने स्वच्छ होतो, मनातली पूर्ण मरगळ नष्ट होते आणि एक प्रकारची एनर्जी आपल्याला भेटत असते. म्हणून येणाऱ्या तीस एप्रिल ते सहा मे गुरुचरित्र पारायण अवश्य करायचं. गोमित्र जास्त शिंपडायचं, अंगावर गोमित्र घ्या, आंघोळीच्या पाण्यात गोमित्र घ्या आणि मन शांत ठेवून गुरुचरित्र पारायण अवश्य करा. मनामधली सगळी भीती, आपली सगळी भीती जायला पाहिजे. मनामध्ये किंतु परंतु आणू नका. आणि आता खूप जण विचारतात, दादा मग कोण महिलांनी वाचायचं का, महिलांनी वाचायचं का? महिला वाचू शकता, फक्त दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचा, मोठं गुरुचरित्र वाचू नका. आता खूप जण असे आहेत ते स्टंट करायला बघता, त्यांचे त्रास तुम्हालाच होतो. खूप जण आता कमेंट करतील की दादा आम्ही वाचलेलं काही होत नाही. कसं असतं, प्रत्येक गोष्टीला हे असतं. म्हणून आपल्या हिंदू धर्मानुसार ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टीच कराव्या. कारण की आमच्या घरी मूळ गुरुचरित्र आहे, मोठं गुरुचरित्र आहे, त्याला आंघोळ सवयामध्येच त्या पोथीला हात लावावा लागतो, असं डायरेक्ट हात लावावा लागत नाही. आता खूप ठिकाणी बघतो आपण आपल्या कपड्यासहित गुरुचरित्राला हात लावता लोक, गुरुचरित्र कुठेतरी कोपऱ्यात पडलेलं असतं, तसं नाही. ते ग्रंथ खूप महान आहे तो. सवयामध्येच गुरुचरित्राची पोथी काढायची, सवयामध्येच पोथी व्यवस्थित ठिकाणी चांगल्या ठिकाणी ठेवायची आणि सगळे नियम पाळून गुरुचरित्राचं पारायण करायचं, असंच नाही करायचं. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.